तर गुड मॉर्निंग मित्रांनो. आज बघितलं तर दाढी आणि केस हे फार वाढलेले आहेत, त्यामुळं आज कटिंग करण्याचा तास घेतले. तर चला कटिंग करण्यासाठी मित्राच्याच दुकानात आहेत. चला अशा पद्धतीने आपण आता दाढी आणि कटिंग करायला निघालोत. तर आपण आपल्या गाडीचा गेट उघडला आणि निघालो. चला तर अशा पद्धतीनं मांडेखेल या ठिकाणी सोपान हजारे म्हणून आमचे परम मित्र आहेत, जे की शालेय जीवनापासून आमच्यासोबतच आहेत आणि एक मैत्री धर्म म्हणून सातत्यपूर्वक मी गावी परगावी कुठेही जरी असलो तरीसुद्धा शेवटी कसं आहे, आपला मित्र कुठलाही कोणताही धंदा असो, कुठलाही व्यवसाय असो, मग आपल्या मित्राला सहकार्य करावं हा माझा पहिल्यापासूनच उद्देश आणि हेतू आहे. आणि सातत्यपूर्वक कोणत्याही क्षेत्रामध्ये कुठलेही आपले मित्र असतील त्या त्या वेळेस ज्या ज्या ठिकाणची आपल्याला गरज पडते त्या त्या ठिकाणी इतरांकडे जाण्यापेक्षा आपल्या मित्रांकडे जायलाच पाहिजे. कारण आपला मित्र वाढला तर नक्कीच ती शान, ते अभिमान आपलाही कुठेतरी आहे. मग त्याचा धंदा छोटा आहे किंवा मोठा आहे हे नाही बघायचं, शेवटी आपला मित्र आहे आणि मैत्री धर्म हे पाळायचंच. तर अशा पद्धतीनं आता आपण जाऊत. तर आपण अशा पद्धतीने आलोत आणि हे आमचे परम मित्र सोपान हजारे. तर प्रत्यक्ष मित्रांनाच फोन करून दुकान उघडायला लावले. एवढं सकाळी आलो मी त्यांना ताण द्यायला.
टाका.
हम्म. तर मित्राला सकाळी सकाळी कष्ट दिलेत आणि फोन फोन फोनवर फोन करून अक्षरशः दुकान पण उघडायला लावलं. आणि बघा बिचाराची धावपळ चालू आहे. शेवटी सावरा सावरी आवरा आवरी आणि सकाळी सकाळी देवदेवतांच्या फोटोला पूजन करून आपल्या व्यवसायाची सुरुवात करण्यासाठी सर्व व्यावसायिकांची धडपड असते आणि देवदेवतांचा आशीर्वाद घेतल्याशिवाय दिवस चांगला जात नाही म्हणतात ते उगाच नव्हे. तर या पद्धतीनं मित्राने हातामध्ये उदबत्ती आणि डबडं घेतलेलं आहे. काडीपेटीच्या माध्यमातून आता देवदेवतांची पूजा या ठिकाणी करील आमचा मित्र.
गणपती बाप्पांचा उत्सव आहे, त्यामुळं आपण गणेश मंत्र म्हणूया त्या ठिकाणी. ओम गण गणपते नमः, गणपती बाप्पा मोरया. त्याबरोबरच आपले आराध्य दैवत भगवान श्रीकृष्ण यांचाही मंत्र सकाळी सकाळी आपण म्हणूयात. ओम कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. जय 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 श्री राधे कृष्ण भगवान की जय. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. आणि अशा पद्धतीनं चाकरवाडींचे माऊली महाराज यांची फोटोची पूजा करून आमच्या मित्रांनी आशीर्वाद घेतले आहेत आणि आता आम्हाला परवानगी दिली आहे की कटणीसाठी बसावं. Finally cutting complete.